अरे तुला माहिती नाही अजून गणेशोत्सव चालू झालाय आणि तू भांगडा काय करते? आता गणेश उत्सव चालू झाला, आता भांगडा नाही करायचा, आता नाच करायचा. पण ग मला तर माहितीच नाही ना. अगं माहिती नाही तर काय झालं, आपण करूया ना. अगं पण अगं तुला कळत कसं नाही? अरे हा गणेश उत्सव आहे, गणेश उत्सव, इकडे मजा येते आणि तू किती भांगडा करते ग, भांगडेवाली. जा तू, तुला माहिती नसेल ना तर तू येऊ नकोस, कारण आम्हाला गणेश उत्सवामध्ये खूप नाचणार आहे ना आम्ही, म्हणून बोलते तू ये. अगर तुला नाही यायचं आहे ना तर तू जा, पण आम्ही गणेश उत्सवामध्ये तर येणार बाबा, येणारच. अगं पण मला तर यायचं आहे, पण मी जाते गावी. अगं तू गावी का जाते माहिती नाही तुला? अगं ये येडपट, तुला ग कसं मी सांगू, तुला इतक्या वेळ सांगितलं तरी पण तू ऐकत नाही. आणि जर तुला सांगितलं तर तू जाते गावी, आणि जर तू गावी जाणार तर इकडे मजा नाही येणार, आणि जर इकडे मजा नाही आली तर मी जाणार नाही. मूर्ख. जर तुला यायचं असेल तर तू ये, नाही यायचं असेल तर तू नको येऊ. काय आम्हाला नाचायचं आहे ना, आणि आम्हाला नाचताना ना खूप आनंद मिळतो. आणि जर तुला आनंद भेटायचा नसेल ना तर तू काही पण कर, पण इकडे तू गणपती साजरा करायला येणार आहेस, समजलं तुला? हं? मूर्ख. ए आणि ना तुला एक गोष्ट सांगू, तू ना इतके वर्ष जरी तू असं करत राहिलीस ना तरी पण तुला काय अक्कल नाही येणार आहे, समजलं तू? मूर्ख.